नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. चौक सोडून इतरत्र कारवाई करणाऱ्या वाहतूक पोलिसांवर कारवाई, तीन जण निलंबित. पुणे, आदेश न्यूज नेटवर्क. वाहतूक नियमनासाठी नेमून दिलेला चौक सोडून दुसऱ्या चौकात बिनधास्त कारवाई करणाऱ्या वाहतूक शाखेतील तीन पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलं आहे. पोलीस उपायुक्त वाहतूक डॉक्टर संदीप भाजीभाकरे यांनी ही कारवाई केली आहे. निलंबित करण्यात आलेले कर्मचारी खडक वाहतूक विभागातील असून त्यामध्ये पोलीस हवालदार संतोष चंद्रकांत यादव, बालाजी विठ्ठल पवार आणि महिला पोलीस हवालदार मोनिका प्रवीण करंजकर यांचा समावेश आहे. वाहतूक शाखेतील प्रत्येक कर्मचाऱ्याला ठराविक चौकात वाहतूक नियमनाची जबाबदारी सोपवली जाते. मात्र संबंधित कर्मचाऱ्यांनी आपले चौक सोडून इतर भागात उभं राहून वाहन चालकांकडून परवाने आणि कागदपत्रांची तपासणी करत कारवाई केली. त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आलेल्या गैरप्रकारावर शिस्तभंगाची कारवाई करत तिघांनाही तात्काळ निलंबित करण्यात आलं आहे. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.